खुशी, डबा झालाय का रे?
हा, किती वेळ झालं भरून ठेवलाय?
पटकन, कारण कामावर जायला उशीर झालाय. परत आहे ना मालक भावाला आज लय उशीर झाला, सकाळी उठायलाच जावं लागलं लवकर.
आता तुम्हाला उठा येत नाही का मग?
शर्ट कुठे आहे माझा?
ती काय तिथं अडकवलाय, ही काय डबा भरलाय.
हां हां डबा शर्ट घेतो.
हा,
आणि ऐक, अण्णांना आहे ना वेळच्या वेळ जेवायला दे, गोळ्या औषध दे त्यांना, कारण आई गेल्यापासून ते जास्त त्रास घेतात, त्याच्यामुळे त्यांच्याकडे दुर्लक्ष नको करू.
तुम्हाला माहित नाही का मी ते जेवल्याशिवाय जेवत सुद्धा नाही. आजवर त्यांना वाढते.
होय हा, आधी त्यांना आहे ना जेवायला दे.
मी किती काळजी घेते तुम्हाला माहित नाही तुमच्या बापाची.
हो हो ठीक आहे, मी जातो कामावर जायचंय मला, उशीर होईल.
माझ्या बापापेक्षा तुमच्या बापाला जास्त जीव लावते मी.
हां, आणि त्यांना जेवायला दे व्यवस्थित आणि गोळ्या खायला सांग त्यांना.
हा हा
ठीक आहे, जाऊ मग मी.
हा, लवकर जावा.
हां बाय, येतो लवकर मी.
हा, व्यवस्थित जावा, हळूच गाडी घेत जावा.
हो हो ठीक आहे ठीक आहे.
काय बाबाचं अवघड आहे. म्हणजे म्हाताऱ्याला जेवाय दे, म्हाताऱ्याला जेवायला काय मी काहीच वाढणार नाही आणि त्याच्यासाठी मी उपाशी राहू, कुठला न्याय आहे? मी नाही बाबा. तसंच मरू दे उपाशी थेरड, म्हणजे मी भाकरी करून ठेवायच्या आणि थेरड्याने खायच्या येऊ त्याच्या आयत जा नसते करीत.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सुनबाई, जेवायला झालंय का?
झालंय ना, आले आय ते गिळायला. जेवाय झालंय का?
रामकृष्ण हरी.
ऑर्डरच सोडायच्या नुसत्या. धरा गिळायला.
सुनबाई, ही चपाती तर फार शिळी दिसती, वाळून गेलेली,
हा हा, मग शिळी रात्रीची गप गिळा ती.
आणि मिरची भाजी नाही केलेली.
दिलंय ती खायचं नाही म्हणे भाजी केली का, एवढं काम करून दमलेत.
पार्वती, तू असती तर ही अशी अवस्था नसती झाली माझी.
अगं बाया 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 बाया, आता तर अवघडच झालं. म्हातारं खुशाल ताटावून उठून गेलं. मी बी बघतेच कशी ताटावून उठून गेलंय म्हातारं. म्हणजे मी एवढंच केलंय ती नाही गिळायचं. बघतेच नवऱ्याला आल्यावर सांगते ताटावून उठून गेलंय म्हातारं. समाचारच घेते संध्याकाळी आल्यावर, एकदाचा फैसलाच करून टाकते.
आईला वैतागलो बा दिवसभर, साहेबांनी एक डोकं खाल्लंय, कंपनीची कामं लय अवघड येते, घरी काय चाललंय काय नाही. अण्णा कुठे गेलेत काय दिसनात. खुशी पाणी दे ग प्यायला, काय आज लय वैताग झाला बा कामावर. काय झालंय असं का बसली रडती? खुशी अरे पाणी दे प्यायला. हिला काय झालं हो रडायला? काय झालं तुला रडायला?
काय नाही.
अरे सांग ना मला, सांगितल्याशिवाय कसं काय कळेल?
अण्णांना विचारा काय झालंय.
अण्णा नाही कुठे गेले अण्णा?
गेले असते गावात हिंडायला.
काय बोलले का अण्णा तुला?
काय बोलले म्हणजे?
मग
मी एवढं भारी त्यांना जेवायला वाढलं, खाल्लं नाही, उठलं ताटावरून उठून गेले. मला एक मुस्कडत पण मारली त्यांनी.
अण्णांनी नाही असं नाही करणार अण्णा ग.
हा, आणि शिव्या पण दिल्या. म्हणलं तुझ्या तुझ्या अन्नाला चवच नाही, तू तुझ्या हाताने किती भारी केलं तरी मला चवच लागत नाही, माझ्या पार्वतीसारख्या चवच नाही.
अण्णा आहे ना असं करू शकत नाही का? अण्णाला मुलीसारखी तुला जीव लावत्यात. हा असं करतील होय अण्णा?
नाही, माझ्या विश्वास बसणारच नाही तुमचा, मला माहिती ना.
बरं जाऊ दे, पाहू मी अण्णा आल्यावर सांगतो अण्णाला समजून विचारतो. पण तू का मला पाणी करते प्यायला?
मला इथं राहायचंच नाही, मी चालले माहेराला.
काय इथं झालं मग. ए बाई तसं नको करू, काही माहेर होऊन जाऊ. मी अण्णा आल्यावर बघतो, अण्णाला विचारतो. खरंच म्हणले अण्णा असं?
नाही, आता मला इथं राहायचंच नाही, लय झालं तुमचं आता.
अरे एवढूशा कारणावर नको नको रडू.
अजिबात राहायचं नाही मला या घरात.
एवढूशा मी मी जीव लावत नाही का तुला? एवढूशा कारणावर आहे ना अण्णाच्या नको काय बघ बघतो मी अण्णाला काय म्हणायचं बोलतो मी.
अण्णांना काय बघता तुम्ही?
गावात जातो मी बघतो अण्णा, पाहतो आधी कुठे येतं आणि तुझ्या समोर सांगतो अण्णाला काय म्हणले ती. हा मी तर जीव लावतोय तुला, अण्णांचं काय म्हणावं धरती तू एवढं?
त्यांचं डोकंच फिरलंय नाही तरी.
आता वय झाले त्यांचं, होत असतं कधी काहीतरी चिडचिड झाली असेल कामाची याची. तू नको रडू, नको रडू,
मी दिवसभर जेवले नाही, माहिती का तुम्हाला?
नको तू जेवून घे, राहू दे, मला काम राहू दे, मला पाणी बी नको, मी अण्णाला पाहतो आधी, पण तू रडू नको आणि जायचा विचारू नको करू माहेरला. मी बघतो अण्णांकडे
हा.
जातो मी गावात निघतो.
कस काय अशी आग लावायची असते. जवा टाकतो ना एक नंबर काम होत. चला बाई, नाही तर येते परत.
कांदा बिंदा लावला का नाही काय?
लावायचंय ना.
लय टोळ्या लय पैसे सांगते तर आता.
अरे ब- आता बाजारात तशी चालले, महागाई झालेली, त्याच्यामुळे टोळ्या पैसे मा- मागणारच येत. अरे ह्यो संतू कुठे हिंडतो इकडं? याला काय कांदा बिंदा लावायचे का नाही?
बिल्या हिंडत काय झालंय?
ए अरे आमच्या ते अण्णांना पाहिलं का गावात चालते?
अण्णा
हा
काय झालं?
अण्णा दिसले ना राव, कुठे गेल्यात का काय?
हा ना घरी नाही येत. अरे घरी काहीतरी किरकिर झाली बायकोची ना अण्णांची वाटतंय.
अरे पण काय टेन्शन मध्ये असतं, काय झालं काय?
काय आमचीच घरीच ना आता बायकोची बायको रडत होती, नेमकं काय झालंय काय माहित आता अण्णा तेच.
बायको रडत होती.
मग काय तर
घरी मग काहीतरी झालं असं बोलण्यास त्यांच्या.
अण्णा त्यांचं काहीतरी झालं काय नो.
मी कामावर आलो तर मी तुम्हाला माहिती कामावर असतो.
बरं मग आता कुठेतरी बघावं लागेल अण्णाला.
हॅलो,
मग
एक काम करू लागा ना बघू तुम्ही मला
नाही राव जोडीदार आहे, ब बघावं लागेल.
आता जीवाचा जोडीदार म्हणल्या बघावंच लागेल ना.
बघा कुठंतरी सापडत ना असतील कुठं बसले.
बरं एक काम करा, तुम्ही ना इकड साईडला बघा, मी तिथे आहे ना इकडच्या गल्लीत जातो.
हा नाही दोघं वेगवेगळे बघा आणि
बघत
हा
फोन करा जर सापडले कुठं तर.
हा
हा,
ऐक नाही मी
सापडले ना लगेच फोन करतो.
नाही नाही चालेल चालेल.
बघतो इकडे.
हा तू जा तिकडं, आम्ही इकडे बघतो.
हा आणि ती बघत हे हे
काय पण हो, साऱ्या गावाची लागवड झाली, तुम्हाला आकली बिकली आहेत का? तरी गप्पा आणि बसता निघा आपापल्या घरी.
ऐ कुठलं रान नको आणू, ते आमच्या अण्णांना पाहिलं कुठं गावात.
अरे पाहिले का अण्णांना?
अण्णांना होय अण्णा नाही लागा.
हा मग असं काय करता अण्णा अण्णा इकडे
मी म्हणलं इकडे गेलं का वाटलं, पण ते नाही होते.
का तूच हरवलाय कुठं? इकडे इकडे असं काय? आम्ही अण्णा बघतो, लागवडीचं बघू मग. आधी मेन महत्वाचा अण्णा आहे.
आपलं चला, पिसाळा कुत्र्याने इकडे इकडे बघतोय नुसतं
ही काय बानूस काय भेटला कुठं आण.
तू बघतोय माग पुढंच चाललाय बघत, तुला सुधराना ना आमच्या लागवडी करायला निघाला.
तुम्ही डोक्यात झाले पाणी बघा
ए सजू भेटला अण्णा कुठं मला फोन कर. अण्णा सापडा जरा थोडी करंट ही झालंय मॅटर झालंय, जा तू बघू दे.
अ संतू, अण्णाला हाणलं बिनलं तर नाही ना तुम्ही? अरे नक्की म्हातारा हाणला असेल यांनी, तसं म्हातारा काय रुसून जाणार नाही. जाऊ मातीत चला.
सुनबाई
आले का गावाला येडा मारून? झाला असन गावाला फेरा मारून, सगळ्या गावात इज्जत घालून असे गेलते, इज्जत घालून आले असते ना आमची.
असं नको बोलू सुनबाई.
असं नको बोलू म्हणजे थोडं तर कळत तर नाही आपल्याला काय वागावं काय नाही. चार माणसात इज्जत आहे आपली, काय ती काहीच नाही, इज्जतीचं काय पडलेलं नाही.
अगं मी काय केलंय सुनबाई, असं का बोलत?
हा काय केलंय तुम्हालाच माहित नसल तुम्ही काय केलंय ती. झाले का चव घालून सगळीकडे? झाली असन मित्रा खात्र्यांना सांगून सांगितलं असन माझी सून मला कशी करती.
नाही, मी नाही गेलो कुठं.
गप गिळाय दिलं तिथं गिळता नाही आलं. इथून लवकर निघायचा, इथं अजिबात राहायचं नाही. एक तर तुम्ही राहायचं नाही तर मी राहील, नाही तर मी जाते माझ्या माहेराला.
आता कुठं जाऊ सुनबाई, अशा वयात कुठं जाऊ आता?
कुठं जायचं? अख्खं जग मोकळं पडलंय तुमच्यासाठी, कुठं जायचं?
नको ग सुनबाई, मला आता तुझ्या पाया पडतो वाटलं तर.
माझ्या पाया पिया काय पडू नका, मला काय सांगू नका, नाही तर मी एक तर जाईन निघून. मग बघा तुमच्या पोराचा संसार मोडन मग. हा मला काय सांगायचं नाही, पटकन निघा. ही धरा तुमची पिशवी आणि हो घराच्या बाहेर.
अहो सुनबाई नको ना, सुनबाई.
हो बाहेर.
सुनबाई, बाई, बाई, कुठं जाऊ मी आता?
अजिबात ह्या घराकडे वळून पाहायचं नाही परत. कुठं जा तिकडं, अख्खं जग मोकळं पडलंय तुमच्यासाठी.
पाया पडतो, मला कुठं पाठवी आता?
हा तिकडं ज्या कुठं जाऊन राहायचं तिकडं राहा, कळलं ना? परत बघायचं नाही इकडं.
कुठं जाऊ आता?
अर ए, ए, ए. अरे तू धर्मच का?
आ,
अरे हे काय अवस्था करून ठेवलीस? हम्म कोण होती पोरगी?
ती सुनबाई होती माझी,
तू ना तुझी ही अवस्था, एवढी डांबरट आहे ती पोरगी. हा,
मला घराबाहेर काढलं.
अरे पोरग कुठे आहे तुझं?
कुठं गेले काय पोरग?
त्या घोड्याला अक्कल नसाव का? एवढं मरणा त्याचं कष्ट करून लागा घरदार ती ही अवस्था तुझी.
आता काय करू, कुठे जाऊ आता?
ऐक ऐक ऐक, रडू नको रडू नको. अरे काय लागा एवढं कष्ट केलं यांच्यासाठी, ह्यांनी तुला घराच्या बाहेर काढलं, धक्का मारून ढकललंय. काय मला तर काय प्रश्नच पडलाय रे. नको टेन्शन घेऊ, चल त्या काट्याकडे बघू तू. चल माझ्या बरोबर, तुझा रडू नको आता. चल उठ. जीवाला खात जरा, तब्येत नाही नाजूक केली तू. नको रडू आता, चल.
बरं झालं बाई, एकदाचा म्हातारा हाकलून लावला. आता शिवाय जीवात जीव आला, नाही तर म्हाताऱ्याला चार भाकरी संगच लागत होत्या. किती वैताग होता त्या म्हाताऱ्याचा. हे कर ते कर, हे कर ते कर, कटकट गेली एकदाची. बरं झालं. झाडू मारते.
अरे चल, ते अण्णाचा मेळ लागला की नाही बघावं लागन आपल्याला, काय झालंय काय माहिती.
आणि बघू ना का घरी चालेल.
चल.
ते आलेच नाही अण्णा घरी.
अहो कव्हाची वाट पाहते मी, अण्णाच घरी येईनात. मला वाटलं तुम्हाला सापडले असते.
तुम्हाला काय लागलं मग?
नाही ना, आम्हाला बी काय मिळा नाही लागलं.
अई कुठं गेले असते ना हो आता.
कुठे गेले अण्णा पण?
काय तेच काय कळना बाबा, अण्णाची आणि हिची काय भांडणं झाली ते
आपण लय फिरलो.
वहिनी काय केलं, काय झालं अण्णाचं तुमचं?
कुठं काय झालत तेच मला शिव्या देऊन गेलते.
कळना बाबा आता नेमकं माहिती काय सगळं
गेले कुठं अण्णा?
काय तेच तर काय कळना. आपण गावात बघितलं
बघा ना वहिनीला किती काळजी आहे, रडते यात.
मग काळजी आहे, पण आता अण्णा तर सापडायला पाहिजे ना.
कुठं गेले असते ना अण्णा?
काय जाताना काय म्हणले होते, कुठं चाललोय काय तसं काय
काहीच म्हणले नाहीत, तसेच निघून गेले.
बघायच तरी कुठं आता.
कुठं बघा बाबा अण्णांना
बघा ना तुम्ही कुठं तरी जाऊन, अहो कुठे गेले?
अरे वहिनी वहिनी लय बोलले असते तर असं जीवाला लागून घेतलं नसतं ना.
किती काळजी करते यात.
अहो त्यांचं पार सुकून गेल्या त्या,
काय ते अण्णांचं वय झालंय, काय बोलले असते थोडं समजून गेलं पाहिजे सगळ्यांनीच.
म्हातार माणूस आहे.
हा
आता मी समजून घेतलं म्हणूनच ना त्यांना इतकं भारी जेवायला वाढलं, ताट सरकून निघून गेले ते कुठतरी बाहेर.
म्हणजे न जेवता निघून गेले.
हा
बघा किती जीव लावत होते
अण्णांचं बी काय झालंय, ते आई गेल्यापासून जरा थोडस आहे ना त्यांचं मानसिक संतुलन नाही व्यवस्थित, पण करतात चिडचिड जराशी, असं कामाचा याचा लोड असतो होतंय. तर मी असतो कामावर, त्याच्यामुळे काय घरी दोघंच असतात ना.
अहो पण एवढी चांगली सोनं असताना अण्णांनी बी असं नाही ना केलं पाहिजे.
नाही केलं पण आता अण्णांनी. आता अण्णांना काय बोलतात समजून सांगावं लागणार.
हा, अहो त्या माऊलीला किती माया आहे, तिचं सुकून गेली पोर.
हम्म
हा
का काळजी म्हणते त्याला काय.
नाही ना. चला पाहू.
अण्णांना अशी सून भेटायचं म्हणजे भाग्य लागत.
बघावं लागतं ना अण्णाला आपल्याला कुठेतरी.
अहो चार गावात अशी सून नसन, अण्णांना खाता येई ना ती.
आता तेच ना, आता काय होतं चा- चालूच राहतं कुणी म्हाताऱ्या माणसाला आपल्याला माहित असेल कसं असतं.
हा? एवढं नाही ना म्हणावं घेतलं पाहिजे हो.
तर वय वय झाल्या म्हातार माणूस माहित नाही, लहान मुलगा आणि म्हातार माणूस.
साठी बुद्धी नाठी ती म्हणजे तशातली गंमत हा
अरे करत पण आत
हा अंगतच
असं आहे ना.
बसा बघू तरी काय काय आता नेमकं काय करायचं.
पाऊस यायला लागलाय बाबा, काय
तुम्हाला चहा पी ठेवू का?
नको चहा, अन्नाच नाही तर काय चहा आता?
तू जेवली का? तू जेवली का नाही?
कशाची जेवले मी, अजून जेवले नाही. म्हणलं अण्णा येते म्हणून थांबले मी.
म्हणजे अण्णा गेल्यापासून जेवण बी नाही.
नाही.
आता काय बघतो खालीवर?
अरे काय विजय, ही काय मला कसली कपडे घातले ती?
मग मारायचं का तुला त्या सु- सुनाच्या अं, लेकाच्या हाताने? आता तुझ्या सुनाची आणि लेकाची झिरवायची ना तुला, मग त्याच्यासाठी हे नियोजन.
पण नेमकं काय करायचंय मलाच कळणार.
आता मी तुझी डुप्लिकेट बायको होऊन जाणार आहे तिथं. तू सांगायचं मी बी लग्न केलं आता दुसरं, ही मला काही सांभाळत नाही म्हणून.
दुसरं लग्न केलेलं सांगायचं.
मग आता काय तुला खरेनी बायको आणून देऊ का आता म्हातारपणी?
खऱ्याने नको.
मग
मग ही हाराचं काय करायचं?
शिकाल धर झाला माझा नवरा म्हातारपणी एक. काय आता ही ना डोक्याला खुराक.
काय तुझ्या डोक्यात चाललंय मलाच कळणार.
तुझ्या सुन तुझ्या सुनाची आणि लेकाची जिरवायसाठी बाबा इसारा नाटक. आता तुझी मी बायको
म्हणजे आता तिथं जायचं काय?
तिथं जायचं सरळ सांगायचं मी दुसरं लग्न केलं, मला पोरगी ही सून आणि ही जा- लेक काही सांभाळत नाहीत म्हणून मी दुसरं लग्न करून आले. मग तर कान उघडते ना त्यांचे. ही स्टेट सगळी माझी, तुझी आहे ना का केली त्यांचं नाव?
हा माझ्याच नाही, माझ्याच नावावर आहे सर.
मग ही स्टेट सारी तुझ्या नावावर आहे ना, मग तुम्ही घराच्या बाहेर निघा.
हा
काय ही सगळं माझं आहे, तुम्ही तुमची व्यवस्था करा.
पण माझीच लेकर येत मी घराबाहेर काढा.
मग आण तुला जाग्याव, मग तुला सांभाळलं पाहिजे त्यांनी.
हा बर चल बाबा.
आणि चल हा ना आता रडायचं काढायचं नाही, ढोसत नाही तर मुळू मुळू रडू नको तिथे गेलं.
काय
आणि ठासून सांग लग्न केलंय म्हणून. हम्म चला आता घाबरायचं रे तिथे गेलो.
अरे नाही का बरोबर बाबा चल.
सरळ सांगायचं तुमच्या भेन भेन मी दुसरं लग्न केलं ही माझी बायको. हा
अरे पण आताच का तू असं बोलतो नाकात लगेच? तिथेच गेल्यावर बोल ना.
सवय झाली पाहिजे.
अण्णा तर काय अजून येईनाच घरी बिलकुल. कुठे गेले असताना.
काय काय नेमकं काय डोकं चाललं ना. अण्णा गेले तर नसते ना.
ए गबस नको आरडू, एवढे हलके काळात जाणार लगेच लागलं भोकाड वाचायला.
हो होय थांबा. अण्णाला वीर बीर तसं काय तपासणी करायला काय
नाही पण
ए अरे काही बी का डोक्यात आणतो मोकार तू.
नाही अण्णा काही.
बर का अण्णा तसं करणार नाही बर का, माणूस समजदार आहे. पण काय सांगावं तसं जर हा यायनाच राव का काय.
घरी काय ना कुठं गेली काय काय
गाव ना गाव घेतलं ना हेंडलो ना आता आपण.
हेच घर आहे ना तुझं?
हो लग्न करून
अरे अण्णा काय केलंय?
अण्णा काय आहे?
ए अरे संतू या अरे अण्णाच्या गळ्यात
लग्न केलंय काय केले?
अण्णा काय हे बाबा, तुम्हाला बरं
लग्न केलं.
ए, ए, हे कोण आहे?
दिसतंय.
ह्यो माझं पोरग.
अरे लाज वाटते का घोड आहे तुला? बापाला घराच्या बाहेर काढतो.
ही आली कुठून आली?
हे काय
लगेच मला बोलायला लागली.
मग
अण्णा ही पटत तुम्हाला या वयात असं शोभत तुम्हाला?
अरे पण तुला पडतं का घोड्या?
काय केलं मी?
म्हातारा बाप घराच्या बाहेर काढतो आणि बायकोच ऐकतो.
कधी मी कधी बाप बाहेर काढलाय? होय अण्णा, मी तुम्हाला कधी एक शब्दाने दुखवलं?
मग कोणी काढलं का ग? ए, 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 ए.
कोणी तुम्हाला घरा घरा बाहेर कोणी काढलं?
हा? तुझ्या बापाला काढशील का घराच्या बाहेर तू?
तिथे
मी काय केलंय?
विचार सुनबाईला.
काय केलं? झिपरी धरू काय तुझी?
तू काढलं का बाहेर?
मी मला माहित बी नाही ते कुठं होते.
आता मी तुझी सासू आहे, बघत राहा कशी आता तू लई सासूरवास करते नवऱ्याला.
तू अण्णाला घराच्या बाहेर काढलं का?
मी नाही काढलं, म- मला माहित नाही ते कुठं होते.
मग या अण्णांनी काय उद्योग केलं?
सुनबाई मनाला पटन असं तरी बोल.
अहो अण्णा, काय पोर रडत होती ही, तुम्ही गेले तर अन्न नाही खाल्लं हो त्या पोरीने.
ए, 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 तोंड्या, तू याचा जोडदार आहे काय?
अहो डोळ्यातलं पाणी थांबलं नाही यांच्या.
अहो पाहिलंय समक्षात आम्ही.
वार आणि हवे एकेकाला
काय झालं सुनबाई, खरं खरं सांग.
अण्णा मला खरं सांग, काय सांग, खरं सांग, तू सांग मला खरं काय झालं ते खरं सांग,
असले नालायक जोडदार. आम्ही सांगत ना काय झालं, माझ्या समोर घराच्या बाहेर काढलाय म्हातारा हिने. हा
आणि तुम्ही कुठं होत्या?
असं काय दाखवू काय तुला? झिपरी धरू काय तुझी झिपरी?
काय प्रूफ प्रूफ आहे तुमच्याकडे?
सांग खरं सांग, काढलं का नाही म्हातारा घराच्या बाहेर तू?
खरं सांग, खरं सांग. हो हो, नाही तर हाणीन मी. खरं सांग पटकन, मला खरं काय ते कळून दे आधी.
काढलं का नाही सांग?
मीच काढलं होतं घराच्या बाहेर.
असं कसे खरं बोलत हा?
सांग
अहो काय हे?
सुनबाई, किती केलं तरी देवाचं लेकरू आहे ती, असं नको हाणू.
जाय जेव्हाच लेकरू घराच्या बाहेर निघायचं तुम्ही आता.
अण्णांनी बापासारखं प्रेम केलं तुझ्यावर, भीतीसारखं, तरी तू मानलं
ऐ, ऐ, ऐ.
अगं नको नको तसं घराच्या बाहेर.
नाही.
ऐ, घोड्या, तुझी बायको घ्यायची आणि तू निघायचं. ही इस्टेट आमची. काय
आता जमल का?
अण्णा सांगा ना,
काय सांगा?
काय सांगू
अहो
असं कसं घराच्या बाहेर जाणार आम्ही?
काय सांगू कसं तुला कळालं? मला घराच्या बाहेर काढलं तेव्हा तुला कळालं?
का आता स्वतः वेळ
वहिनी, असं नव्हतं ना करायचं आणि आम्हाला सुद्धा खरं लागलं ना ती.
पिशव्या भरा निघा यांच्याकडे राहा, बारी बारी एक एक दिवस राहा यांच्याकडे.
सगळे काम अण्णा करते, तुला करा फक्त स्वयंपाक करायचा आणि अण्णाला जेवण जेवणच द्यायचंय ना.
अण्णा रडायला लागले.
म्हाताऱ्यांना सासऱ्याला बाहेर काढतील, लाज कशी वाटली नाही जीवाला तुझ्या?
मला कुणाचा आधार नाही का? मला घराबाहेर काढलं तुझ्या
पण अण्णा तुम्ही मला तरी म्हणायचं नाही एका तरी.
बापासारखी माया केली तुझ्यावर,
ढकलून दिलं माझ्या समोर.
तुझ्या मला घराबाहेर काढलं.
काय रडू नको, मी आहे ना आता.
अण्णा अण्णा पण तुम्ही एक एक शब्दात तरी मला म्हटले असते नाही असं म्हणजे असं करती, हिला घराच्या बाहेर काढलं असता आधी.
अ- अरे
आता आले मी, आता तुमच्याकडे बघ.
संतोष, तुझं लक्ष देणं काम होतं बापाव,
हा
पण ती मला जेवण देते, अण्णांनी कधी काय मला एका
बरोबर?
तुझ्यासारखे जोडीदार असले होते ना लक्ष बापाव तो.
शब्दाने बोलले नाही.
तू देतो का तुझ्या बापाव लक्ष?
थांबा थांबा, बोलू नका बोलू नका, लय लय बोलू नका.
आता तुझं तू सांग ना घोडा सांगाय निघालाय आम्हाला.
थिटिया, तुला लाज बीज वाटते का?
जाऊ दे जाऊ दे, किती
काय झालं?
तो एवढा मोठा घोडा झाला, अण्णांनी लग्न करून आला, तो लग्न झालं का?
केलं तरी
पाया पडा या
अण्णांनी दुसरं केलंय.
मग
आणि कान धरा.
माफी माग, माफी माग अण्णाची माफी माग.
माफ करा.
इथं बस खाली,
खाली पाया पडा.
पाया पडून म्हणा माफी मागा त्यांची.
अण्णा चुकलं माझं, माझ्या बायकून चुकलं, मला माहित नव्हतं.
आता झिपरी धरीन आणि सासूच्या पण पाया पड.
असू दे असू दे सुनबाई.
ये इकडे ये.
का मला नाही माहिती सासू बिसू.
आता घेत सासू.
बर, माझ्याच
सासूच्या बी पाया पडा, सासूच्या
पण अण्णा हे चुकीचं केलं तुम्ही,
हाताखाली नांदणार आहे तू पण.
पडा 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 पडा.
हे नव्हतं करायला पाहिजे.
आणलीच मग तशी बी पहिली सासू नव्हती.
एक शब्दाने मला बोलायला पाहिजे, हे चुकीचं केलं तुम्ही.
अरे तुला वाटत वाटतंय का मी चुकीचं
इकडे इकडे इकडे.
बघा
करेन म्हणून? यो बघा,
अरे बाई, मी त्याचा जीवाचा जोडीदार आहे.
बघा,
तुला ते ढकलताना खवळताना पाहिलं म्हणून हे नाटक केलं. करशील का परत तसं?
अण्णा, ह्या वयात तुम्हाला शोभतं का?
मी नाही, ती त्याचीच आयडिया आहे, मी काहीच नाही केलं.
नाही मग तुम्हाला जमत काय?
तुला तुला शोभलं का हे अण्णाला घराच्या बाहेर काढायला?
किती
हा शोभतं का तुला हे?
परत असं करशील का आता?
शी नाटक परत वेळेस खरे बायको आणून देईन या म्हाताऱ्याला, खरेने बायको आणून देईन म्हाताऱ्याला.
तुला घराच्या बाहेर काढीन मी. तू जायचं म्हणून माहेरला भर पिशवी चालली. मी बघतो अण्णाला कसं सांभाळायचं.
आमच्या पुढे किती नाटक केले.
अरे अरे नको ऐक,
आता परत अण्णाला असं काय करू नका.
सून म्हणजे लेकच आहे माझी, तसं नको.
अहो पण
अहो अण्णा, पण आमच्या पुढे किती नाटक केले, रडायचे, मग काय काय केलंय
स्वतःच्या आई बापाला मात्र चांगला जीव लावायचा. हा, आणि सासू सासऱ्याला का रे?
आता नाही करायचं, आता कळालं.
त्यांच्या स्टुडिओ जगायला जमत, खायला जमत, मजा मारायला जमती.
नाना आता परत काय झालं आधी मला सांगा तुम्ही एक शब्दात मला कधी सांगितलं नाही. आता मला सांगा ना, मग बघतो मी.
अरे बायकोवर ध्यान दे, बायकोचा बैल नको हो.
आता पण लय गो- ती म्हणली मी सासरा लय हे सुखात ठेवते, जेवण देते, हे करते, सगळं गोळ्या औषध देते.
हा चोका ठेवती. तुझ्या शेजारी बसवायचं, म्हाताऱ्यानं जेवाय घालायचं, परत का नाटकं केली बघ.
ही हार काढ आता गळ्यातलं.
दोनशे रुपये खर्च झाला, ती दोनशे रुपये ती हाराची. आणि जीव लावा म्हाताऱ्याला.
तुम्ही.
ब येऊ का मी आता? नाही तर माझी बायको ह्या अवतारात बघितलं मला घरात नाही घ्यायची.
आणि
नाही काळजी नको करू, मी आहे ना, मी येईन सांगायला.
अय तोंड घेणं ध्यान ठेवा.
नाही द्या नाही आता.
आणि सगळ्यात महत्वाचं तू लक्ष ठेव म्हाताऱ्यावर,
हा, हा. अण्णा आता मी ना मी जेवण जेवत असतो रोज सकाळचा माझ्या बरोबर जेवत जायचं.
नाही तर आमची चव जाती तो या बरं पुन्हा.
येते मी आता, ते येतो आता मी.
मी कशी ही फ्री कशी करायची
हा.
हा येते नाही येतो.
नाटकातच वेळ जातो हिला.
चला येऊ का?
जा, जा तुमच्या घरी जावा.
लय उपकार झाले.
चला येऊ का ना, काळजी घ्या आता.
आणि इथं तमाशा करायला.
चला चला, त्यांचं मिटलंय.
ना.
ए चल रे तू, चल चल पाटकुनी. हो मिटलंय ना आता.
जायचं तुला माहेरला? तू ये ना आता चालती हो तिथं राहायचं नाही, तू राहायचं नाही.
अरे अरे नको, ऐक ऐक ऐक.
नाही नाही, अण्णा सांग.
ते मी हानी ना अण्णा तुमच्यामुळे मी का बसलोय.
अरे किती असलं तरी ती माझ्या लेकीसारखी, असं नको वागू तू.
पक पक ऐक, एवढा तू त्रास देऊन बी आणि मला म्हणते हाणलं मला अण्णांनी शिव्या दिल्या.
चुका माणसाकडूनच होती, ती आपली का लोकांची
हा लाज वाटते का तुला? तू बापा असं केलं असतं का? हा
नाही. आता नाही ते तसं करणार नाही ना, करणार आता. ऐक, कळाला.
अण्णा तुम्ही पाठीशी घालताय म्हणून
अरे ती आपलीच आहे,
हाय मग आपली पण असली काय उपयोगाची आहे असं केल्यावर
मग तिला कळाली चुका आता तिची, चुका होत्यातच का.
तुम्हाला खीर आवडते ना अण्णा? मी खीर करते हा.
बाहेरच्या लोकांचं बोलणं खावं लागलं.
बघ, सुनबाईच्या हातची खीर खाल्ल्यावर
बरं चला आता, चला तुमचं हाय इच्छा तर खाऊ खीर.
चला.